कधी बदलणार वृत्ती तुमची, कधी बदलणार विचार, कधी बदलणार वृत्ती तुमची, कधी बदलणार विचार, आणि किती दिवस होत राहणार ती वासनेची शिकार.
धरतीवर त्याच्या मनी एक विचार, कधी येईल संकष्टी, मला उपवास धरायला, हो उपवास धरायला साध, हो उपवास धरायला साध विज्ञान विसरला. माझ्या गावात शाळेवर आहे शिक्षक पदवीधर, रोज विज्ञान शिकवितो परश्रद्धा भोंदूवर, जन्मपत्रिका जुळणारी वधू शोधून थकला, हो शोधून थकला साध, हो शोधून थकला साध विज्ञान विसरला.
आणि पाणीच आहे ना, वाटतंय पाणीच आहे. बघा, एके शाळे एका शाळेमध्ये मी असंच गेलो, एक विद्यार्थिनी आली, तिनं काय केलं माहितीये का, असा ग्लासमध्ये घेतलं पाणी, हिसकून घेतलं असं माझ्याकडनं आणि डायरेक्ट नाकाला लावला आणि वास घेऊन सांगते पाणीच आहे म्हणून. मला सांगा, असं बघून वास घेऊन कळेल का? काय केलं पाहिजे? पिऊन बघायला पाहिजे. पिऊन बघा मॅडम, पाणीच आहे का? बघा ना पिऊन बघा, पिऊन पाणीच आहे का? घाबरू नका अजिबात, पिऊन बघा. बघा, मॅडमनी पाणी पिलेलं आहे. मॅडम पाणीच आहे ना? बघा, याच्यामध्ये काही गुंगीचं औषध वगैरे नाही, त्याच्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. चढणार बिडणार तर अजिबातच नाही, त्यामुळे काय काळजी करू नका. आता मॅडमला टेन्शन आलं बरं का, पण मॅडम काही काळजी करू नका, मी पण पिऊन दाखवतो. आता खात्री झाली पाणीच आहे. बघा, प्रवासात जर असं कोणी पाणी दिलं प्यायला, पिणार का? विद्यार्थ्यांना सांगा, असं जर कोणी चॉकलेट दिलं, पाणी दिलं तर खायचं नाही, प्यायचं नाही लगेच, आधी तू पी म्हणायचं. मॅडमनी काय म्हणायला पाहिजे होतं आधी?
पण एवढं धाडस आपल्याकडे नसतं. मॅडम तुम्ही आलात, धन्यवाद. बसा. त्याच्यानंतर ह्याला फुकायचं आणि जरा बघायचं सर्व शिक्षक नीटपणे बसलेत का जागेवर, कोण झोपलं नाही ना. आणि ही हाडळीची काठी घेऊन याच्यावर फिरवायची. हे घ्या, फुका जरा. हा, उलट करा त्याला, हे त्याच्यावर फिरवा हाडळीची काठी. जर काय लप-, उलट करा, उलट करा, काय लपवलेलं असेल तर बाहेर येईल. मारा त्याच्यावर जोरात. हा, जर काय असेल तर बाहेर येईल, आहे का नाही? तपासलंय ना? हा, आता काय करायचं सांगतो सर. हे बघा, हे पाणी, हे पाणी मी तुम्हाला देतो, पण मनातल्या मनात रॉकेल आहे असं समजायचं. काय समजायचं? श्रद्धेने पूर्णपणे मनामध्ये कुठलाही वाईट विचार आणायचा आणि या दिव्यामध्ये भरायला सुरुवात करायची. हातात धरा, हातात धरा. हा, घाबरू नका, थरथर हात कापायला लागलाय. आणि काय करायचं, मनामध्ये कुठला वाईट विचार आणायचा नाही. हळूहळू भरायचे सर, गडबड करायची नाही. अर्धा दिवा भरायचा नाही तर सगळं भरून टाकाल. अर्धा दिवा भरा. हा, भरला का? हा, जरा हात थरथर थरथर कापायला लागले. हा, आता राहिलेलं जे रॉकेल आहे ते जरा पिऊन दाखवायचं, पाणी आहे का रॉकेल आहे बघायचं, आपल्याला खात्री करायची. पिलं का? पिऊन टाकलेलं आहे. आता हे टोपण मी लावून टाकतो सर. आता तिकडे मेणबत्ती पेटवलेली आहे. मी आता मॅडम त्याचा अर्थ होणार आहे. बघूया काय होतंय. चला बघूया काय होतंय. नशीबवान आहात का तुमच्यावर करणी केलेली आहे, काय होतंय बघूया.
विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज.
या ठिकाणी दिवा प्रज्वलित झालेला आहे. बघा, दिवा हळूहळू हळू प्रज्वलित व्हायला लागलेला आहे आणि दिवा प्रज्वलित झालेला आहे. याचा अर्थ तुम्ही सगळे नशीबवान आहात, काही काळजी नाही. बसा जागेवर. ते का विजते हो? विजते. पण या ठिकाणी पाण्याने आग लागलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी विचार करून ठेवा की खरोखरच पाण्याने आग लागते का, आणि लागत असेल तर कशी, हे आम्ही तुम्हाला सगळं शिकवणार आहे.
की त्या घुमायला लागायच्या. काय करू लागायच्या? घुमू लागायच्या. आणि घुमता घुमता हवेत ना असा हात फिरवायच्या आणि हवेत ना हात फिरून अशी विभूती काढायची. काय काढायची? अशी विभूती काढायची. प्रश्न पडला? प्रश्न पडला का? सकाळपासून सगळेजण तुम्हाला म्हणत आहेत की वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्ही विद्यार्थ्यांना समजून सांगायचा आहे, विद्यार्थ्यांना समजून सांगायचं आहे. मी एक गोष्ट बोलतो, सुरुवातीला तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन शिका. तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारला की जगत जगणंच तुमचं समृद्ध होऊन जाईल. त्यासाठी एक छोटंसं उदाहरण सांगतो. मागच्या आठवड्यात आमच्या भावकीचं लग्न होतं, आम्ही लग्नाला सर्वजण गेलो होतो. आमच्या घरात एक पाच सहा लहान बालक आहेत, पाच सहा वर्षाची, माझी मुलगी सात वर्षाची. लग्नाहून आलो पलूसला लांब लग्न होतं. लग्नावरून आलं एक चार पाच मुलं आजारी पडली. त्यात माझ्या मुलीलाही संध्याकाळी ताप आला. मग कोणी काय केलं, लिंबू कोणी मिरची घेतली, उतरवली, त्या विस्तावर टाकली, कोणाचा खाट उठला न उठला काय झालं. पण मी काय केलं, घरात पॅरासिटामॉलची बाटली होती, एक दहा एम एल तिला पॅरासिटामॉल पाजलं, सकाळी माझी मुलगी बरी झाली. कारण मला माहिती आहे ना, त्या या भल्या मोठ्या मंगल कार्यालयामध्ये सर्व मुलं मुली धावपळ करत होते आणि कधीच एवढी धावपळ न केली आणि तेवढी धावपळ जास्त झाली की मुलांना काय येतं, अंगाशी येतं आणि थोडा ताप येतो किंवा ते आजारी पडतात. प्रश्न पडले पाहिजे. जपानमध्ये जेव्हा मूल लिहायला वाचायला शिक शिकतं त्याच्या हातामध्ये एक पुस्तक दिलं जातं, त्याचं नाव असतं व्हाय, आणि त्या पुस्तकावर भलं मोठं प्रश्नचिन्ह असतं. लक्षात घ्या. पुढला चमत्कार सरदार
तुम्ही सुरू. हा जाऊ ना पुढे पुढे चालत जावा, पाणी असेल तर उभा राहील, नाही तर नाही. या टाईट केली की तो उभा राहतो. बघा बोट ताट करा,
बोट ताट ठेवा, हा खालचा बाजूला
तर्जनी अशी ताट केली की सुरू. हा पलिता अंगावरून फिरवतो. इथं फक्त तुम्हाला हातावरून फिरवला जातोय, पण हा अग्निनाथ बाबा उघडा बंब फक्त लंगोटीवर यायचा आणि पायापासून वरती शेवटपर्यंत फक्त
बिना डिका. पुढचा चमत्कार सर दाखवतील. चमत्कार दाखवत असताना या तीन बाहुल्यांकडे नीट लक्ष द्यायचंय. मी ज्या बाटलीतून हे पाणी काढलेलं आहे त्या तीन बाहुल्या या बाटलीचं टोपण उघडणार आहेत आणि पुन्हा त्या तांब्यात पाणी ओतणार आहेत. सर पुढला चमत्कार घेतील.
वापर करायचा म्हणजे कशाचा, जरा ओके बघा, ओके आहे का? ओके आहे ना? हा ओके आहे. दोन्ही पैलवान तगडे आहेत. पैलवानाने काय करायचे, हे दोन्ही पंजे एकमेकांना घट्ट पकडा आणि ह्याला याच्यामध्ये पकडा, पकडा पंजे, शाबास. हे बघा, हे पैलवान हुशार आधीच करून असेच हुशार पैलवान मला पाहिजे. हा तयार. आता काय करायचं सांगतो पैलवान, एक पाय पुढे एक पाय मागे, पोझिशन घ्यायची आहे. शाबास, एक नंबर. आता एक दोन तीन म्हटलं की पूर्ण ताकद पडायला लावायची. पैलवान म्हटलं की ताकद लावायची, कारण पैलवानाचं डोकं कुठं असतं? मी काय बोललोय का? मी काही बोललो नाही. आपल्याला सवय लागली आहे गुडघ्यात असते म्हणायला. सुरू करायचं का?
मी एक दोन तीन म्हणले की पैलवान पूर्ण ताकद लावायची आणि ओढायचं, पण अट एक आहे, तुम्हाला वेळ देणार आहे. दहा सेकंद, चारला आपल्याला संपवायचंय, पंधरा मिनिट राहिले, अजून दोन तीन आयटम बघता येतील आपल्याला, जास्त नाही. पण सर अट एक आहे, हे बघा, हात सोडायचा नाही तर हे पैलवान जाऊन इकडं आपटतो, आणि पैलवान तुम्ही पण हात सोडायचा नाही तर हे पैलवान जाऊन तिकडं आपटतो, मॅडम काय मग सोडणार नाही. त्यामुळे एक दोन तीन म्हणले सुरू करायचं. हा, तुम्ही सगळ्यांनी जरा पहिलीच्या वर्गात जायचं, एक ते दहा अंक मोजायचे. शाबास, ओके, एक दोन तीन सुरू, शाबास सुरू. वेळ टोटल का? आजचा दिवस घरी दिलं तर बायकोला घ्यायचं बरोबर. एक नंबर सर, तुम्हाला सगळं समजून घ्यायचं, कशी बनवेगिरी असते, कशी फसवेगिरी असते, खरं आहे का नाही? खरं आहे ना? खूप चांगलं लक्ष आहे सरांचं, माझं लक्ष आहे प्रत्येकाकडे. हा, पण अडचण अशी झाली सर, तुम्ही आता तिकडं असं बसला होता, पण एवढे चिंताग्रस्त झाला होता, एवढे चिंताग्रस्त, अक्षरशः चेहरा कावरा बावरा झाला. मगापासून बघतोय जसा दिवा पेटला सर टान दिसून उठलं, आणि सर सारखं असं असं वर खाली, काय करून काय नाही, थोडस लक्ष विचलित झालंय सर मगापासून. खरं आहे ना?
झालं की हे प्रयोग बघून
झालं. आपल्याकडे जोडा म्हणले की लगेच जोडतात, पण मारलेला मात्र चालत नाही. सर अजिबात घाबरू नका, तुमच्या डोक्यावर लंगर ठेवलेला आहे.
कधीच
आता तुमचं डोकं जड जड व्हायला लागलेलं आहे, डोकं जड जड व्हायला लागलेलं आहे, डोकं जड व्हायला लागलेलं आहे, डोकं जड व्हायला लागलेलं आहे. जड होतंय का डोकं? डोकं जड होतंय का?
नाही बा.
नाही म्हणायचं नाही सर, काय पण विचारा नाहीच म्हणणार. हा, मला सांगा हे काय?
चालवायचं त्यामुळे जड कसं होईल?
हा, हे काय सांगा सर, हे काय आहे? हे काय विचारलं तर पोट आहे.
कसं?
कपाळाला लावलं तर डोकं आहे म्हणतो. अहो हे कपाळ आहे सर, सरांचा दोष नाही, हे सगळं बाहेरच्या बाधेची लक्षण आहे. साडेतीन वर्षाची साडेसाती कोण आहे माहित नाही, हाडळ आहे का हाडळी आहे का हाडळ आहे माहित नाही. पण सर काय काळजी करू नका, तुमचं जे काय असेल ते सगळं काढून टाकतो. हे दुखतं का कधी कधी?
नाही कधीच
नाही म्हणायची लय सवय, काय पण विचार. बर, हे कधीच दुखत नाही. हे दुखतं का?
नाही.
यांना जाणवतच नाही ना.
मी म्हणलं मागे लागलेलं काही साधकतच नाही. पण काय काळजी करू नका, मंत्र माझ्याकडे लय पॉवरफुल आहे. मंत्र असा आहे, असं कोण म्हणतं? बाबा बुवा मांत्रिक तांत्रिक म्हणतात. मी म्हणत मंत्र असा आहे, पाठ करायचा मॅडम. मंत्र असा आहे, वरती कान झाडती कानात माझी कुडकुडती. डोळे झाका. काय कळलं का? कळलं काय? कळलं का? अर्थ सांगाल का मला? अहो कळू नये म्हणूनच मंत्र असतात, कळलं असतं तर मग काय. आता कळणारा मंत्र म्हणतो, विद्यार्थ्यांना शिकवा, पाठ करायला सांगा, पाठ केला तर सांगायचं, अभ्यास न करता पास होतो. मंत्र असा आहे, डोळे झाका, रागानं माझ्याकडे बघू नका. मनातल्या मनात म्हणत असतात कुठं इथं बसतो डोक्यात. मंत्र असा आहे, पाठ करायचा, छाव करू छू करू छाव करू छू करू, तुमच्या पोटात दुखत नाही त्याला मी काय करू? जगलात तर माझं नाव झालं, गेलात तर भूतान नेलं त्याला मी काय करू? चाल बाहेर ये. कसा बाहेर येत नाही बघू. ए चल बाहेर ये, ए चल बाहेर. बाहेर आल्यावर जरा हलका हलकं वाटतं का? लई वाटतं.
हा उजव्या हातातला तांब्या रिकामा केला होता, बरोबर आहे? सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं होतं ना, बरोबर आहे ना? बरोबर आहे. या हा मोकळा तांब्या उजव्या बाजूला ठेवतो, पाणी ओतलेला तांब्या डाव्या बाजूला ठेवतो. पुढचा चमत्कार होत असताना पुन्हा इना मीना डिकाकडे लक्ष द्यायचंय. त्या पुन्हा या बाटलीचं काय उघडणार आहेत, टोपण उघडणार आणि त्या तांब्यामध्ये पाणी ओतणार आहे. तर पुढले आपण चमत्कार घेणार आहोत. समोर मॅडम बसल्यात.
लक्ष दे.
हात हातावर फुल्या उमटलेल्या आहेत. उजव्या हातावर बघूया.
म्हटले तर माझ्या पण दाखवा.
रुमाल कुठं आहे?
माझ्यापेक्षा लई आहे.
सट्टे उमटले बघा हातावर. ते आता सट्टे उमटले. हम्म फोडा जोरात फोडा, फोडा की, फोडा की मॅडम सगळा. हो, काळ फडक, हिरव फडक, अजून काय आहे का आतमध्ये? नाही, संपलं एवढं.
सर थांबा जरा, थांबा थांबा. मी पण एक नारळ आणला आहे, तुम्हाला नारळ देतो, त्यात पण असं निघतंय का बघूयात आपण.
चाल चालतं, घेऊन ये, घेऊन ये. शिशी तर सक्रिय झाली सगळी. हा? चला मॅडम, चला तुम्ही.
यात पण आहे का बघा बरं, यात पण आहे का बघा.
हा?
हे कसं केलं सांगू दे की तुमच्यात नाही ह्यात पण नाही.
सरांचं काय म्हणणं आहे की हा नारळ जो तुमच्या सर्वांसमोर मी फोडला तो माझ्या घरनं आणला होता, बरोबर आहे तुमचं म्हणणं?
हो, मी आज शनिवारला मारुती रायाला फोडायला गेलो होतो, परंतु आज मी तो बॅगेत होता, त्यामुळे तुम्हाला हा पण चेक करायला दिला.
हा नारळ कुणाचा आहे? हा, मग हे आज त्यांचं म्हणणं आहे की हा नारळ त्यांनी आज शनिवार आहे मारुतीला फोडायला घेऊन चालले, यातून करणी काढून दाखवा, असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, करणे काढून दाखव.
ठीक आहे. हा नारळ तुम्ही हातामध्ये घेऊन उभं राहा, करणी झाली बघू आपण अगोदर. झाली करणे? हा, बघायचं का नको? मग बघायचं ना करणे झाले. सुरुवातीला आपण काय करूया, कुंकू लावूया. थोडस फॅन बंद करा. हळद लावूया. हा माझ्याकडे काळा बुक्का आहे, आपण तो काळा बुक्का नारळावर टाकून घेऊया. आणि हे माझ्याकडे तूप आहे. आता आपण काय करूया, या काळ्या बुक्क्यावर तूप ओतायचंय. हात जोडा सगळ्यांनी. सर तुम्ही समोर बघा की टाळ्या वगैरे काय वाजवू नका.
दोन नारळ आहेत काय अजून त्यानंतर किती फोडायचं?
काय खरं नाही सर, खतरनाक आहे. कमीत कमी पाच हजार रुपये द्यायला पाहिजे तुमची करणी काढली. पुढच्या महिन्यात, पुढल्या महिन्यात ते पगार झाल्यावर
अजून किती फोडायचं? दोन नारळ आहेत काय?
तुम्ही घेऊन या सर नारळ, अजून घेऊन या.